नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आहे. कार्तिकी वारीसाठी शासनानं तब्बल दीड कोटीचं टेंडर फक्त पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटातील स्वच्छतेसाठी काढलेलं आहे. आम्ही तुम्हाला आता या ठिकाणी वस्तुस्थिती दाखवत आहोत. या ठिकाणी माझ्या बाजूला आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये विविध घाटावर अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं आहे. ते गेल्या वर्षानुवर्षे या ठिकाणी स्वच्छता होत नाही. पंढरपूरमध्ये ज्या वाऱ्या भरतात यावेळी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या खाजगी ठेकेदारांना स्वच्छतेचं टेंडर दिलं जातं. कोट्यानुकोटी रुपये हे टेंडरधारक घेतात, परंतु स्वच्छतेच्या नावानं अशा पद्धतीनं बोंबाबोंब असलेले आपल्याला आढळून येत आहे. आता हे टेंडर निघून दोन ते तीन दिवस झाले असतील माझ्या अंदाजाप्रमाणे. तीन दिवसापासून यांनी स्वच्छतेचं काम करत आहेत.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
मग आता या ठिकाणी ही जी अस्वच्छतेचं साम्राज्य आहे हे अजून जैसे ते आहे. वारी ऐन एक दोन दिवसावर येऊन ठेपलेले असताना जर या ठिकाणी अशा पद्धतीनं अस्वच्छतेचं साम्राज्य असेल तर दीड कोटी कुठं गेले? चंद्रभागेच्या पाण्यात गेले का ठेकेदाराच्या खिशात गेले? याचं उत्तर प्रशासनाला देणं आता बंधनकारक आहे. कारण आम्ही आता या ठिकाणी तुम्हाला जी काय वस्तुस्थिती आहे ती दाखवत आहोत. अशा पद्धतीनं जर कारभार चालला तर वारकऱ्यांसाठी जो शासन निधी देतोय त्याच्या निधीवर जे ही काही टेंडर घेणारे, टेंडर देणारे यांना पोसण्यासाठी हे टेंडर निघतात का, हा खरा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.